विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची तयारी आपण करत असाल किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर स्पर्धा परीक्षा गणित किंवा एन एम एम एस साठी सॅट या पेपरमधील गणित आणि गणित या विषयाअंतर्गत येणारा एक महत्त्वाचा घटक म्हणजे चलन. आता चलन नेमकं काय असतं, त्याची संकल्पना काय आहे, चलनाचे प्रकार कोणते कोणते आहेत आणि त्याच्यावर आधारित काही सराव प्रश्न आज आपण या भागात समजून घेणार आहोत. आता चलन हा भाग जो आपण शिकणार आहोत याच्यातले काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विद्या विचारले जातात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, चलनाचा जो एक महत्त्वाचा प्रकार आहे ज्याला आपण पुढे जाऊन शिकणार आहोत व्यस्त चलन, त्याच्यावर आधारित उदाहरणं आणि समचलनावर आधारित उदाहरणं शॉर्टकट पद्धतीने अतिशय कमी कालावधीत तीस सेकंदाच्या आत कसे सोडवतात ते आज आपण या भागात समजून घेणार आहोत. म्हणून महत्त्वाचा व्हिडिओ आहे, चलन या प्रकरणासाठी नाही तर नुसता एन एम एम एस परीक्षेसाठी नाही तर कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी शॉर्टकट पद्धतीने चलनावर आधारित उदाहरणं सोडवायचे कसे हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नीट पहा, समजून घ्या. काही अडचण असल्यास, शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याकडे अशा पद्धतीची काही उदाहरणं असतील तर ते पाठवा. क्लिअर असा फोटो त्या ठिकाणी काढून पाठवत राहा, म्हणजे आपल्या शंका त्या ठिकाणी आम्ही दूर करण्याचा निश्चित प्रयत्न करू. चला जाऊया, चलन म्हणजे काय आणि चलनाचे प्रकार काय, कोणकोणते. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, चलनाचे मुख्य दोन प्रकार पडतात. चलन म्हणजे काय तर दोन बैजिक राशींमधील संबंध दर्शवणारं समीकरण. दोन भिन्न बैजिक राशींमधील वाढ आणि घट दर्शवणारं समीकरण म्हणजे चलन. आता चलनाचे दोन मुख्य प्रकार पडतात. एक समचलन, ज्याला आपण डायरेक्ट प्रपोर्शन म्हणतो, आणि दुसरं आहे व्यस्त चलन, ज्याला आपण इन्व्हर्स प्रपोर्शन असं म्हणतो. इन्व्हर्स म्हणजे उलट, डायरेक्ट म्हणजे सरळ दिशेत. आता चलन म्हणजे काय लक्षात आलं, दोन वेगवेगळ्या बैजिक राशी, दोन वेगवेगळ्या बैजिक राशी. आता उदाहरणार्थ याच्याच वरती एक उदाहरण मांडलं बघा, मजूर आणि काम, मजूर आणि काम या दोन वेगवेगळ्या भिन्न अशा बैजिक राशी आहेत. यांच्यामध्ये काय संबंध आहे ते संबंध दर्शवणारा जे काही गणितीय संबंध आहे त्याला चलन म्हणतात. त्याला काय म्हणतात? चलन. आणि त्याचा पहिला प्रकार म्हणजे समचलन, दुसरा प्रकार म्हणजे व्यस्त चलन. आता समचलन म्हणजे काय, व्यस्त चलन म्हणजे काय? ज्या बैजिक राशीत, ज्या चलनाच्या प्रकारात दोन बैजिक राशी समान बदल दर्शवतात, समान बदल दर्शवतात म्हणजे याचा अर्थ काय, एका बैजिक राशीमध्ये वाढ झाली तर दुसऱ्या बैजिक राशीमध्ये सुद्धा वाढ घडून येते, एका बैजिक राशीमध्ये घट आली तर दुसऱ्या बैजिक राशीमध्ये सुद्धा घट येते, त्याला म्हणतो आपण समचलन. येते का लक्षात? बघा काय सांगितलं, दोन वेगवेगळ्या बैजिक राशींमध्ये जर समान बदल घडून येत असेल, दोन वेगवेगळ्या बैजिक राशींमध्ये समान बदल घडून येत असेल म्हणजे एका बैजिक राशीमध्ये वाढ घडून आली तर दुसऱ्या बैजिक राशीमध्ये सुद्धा वाढ, जर एका बैजिक राशीमध्ये घट घडून आली तर दुसऱ्या बैजिक राशीमध्ये सुद्धा घट येते, त्याला म्हणतो आपण समचलन. तर याच्या नेमकं उलट व्यस्तचलन. व्यस्तचलन म्हणजे काय, दोन बैजिक राशी एकमेकांच्या विरुद्ध बदलत असतील, दोन बैजिक राशी एकमेकांच्या विरुद्ध बदल घडून येत असेल तर याचा अर्थ काय, एका बैजिक राशीमध्ये वाढ घडून येत असेल तर दुसऱ्या बैजिक राशीमध्ये घट घडून येते, जर पहिल्या बैजिक राशीमध्ये घट घडून येत असेल तर दुसऱ्या बैजिक राशीमध्ये वाढ घडून येते. म्हणजे एक वाढते तर दुसरी घटते, एक घटते तर दुसरे आपोआप वाढते, याला म्हणतो आपण व्यस्त चलन. एकमेकांच्या विरुद्ध बदल ज्या चलनामध्ये घडून येतो दोन राशींमध्ये त्या चलनाला व्यस्त चलन म्हणतात. मग आता याचे समीकरण कसे तयार होतात, चलनाचं समीकरण कसं तयार करतात, चलनामध्ये असलेल्या चलाची किंमत कशी शोधून काढतात, यासाठीचे काही सराव प्रश्न आहेत. परंतु त्यापूर्वी आपण काही महत्त्वाची माहिती मिळवूया. बघा आता समचलन कसं दाखवायचं, उदाहरणार्थ एक्स आणि वाय या दोन बैजिक राशी आपण घेतल्या तर एक्स हे चलनाचं चिन्ह आहे, इथं वाय लिहिला जातो. हे समचलन लिहिण्यासाठी दाखवण्यासाठीच बैजिक समीकरण. तर इथं व्यस्त चलन कसं दाखवलं जाईल, एक्स हे चलनाचं चिन्ह वरती एक लिहितात, खाली वाय लिहितात. याला कसं वाचतात, एक्स समचलनात वाय असं याचं वाचन करतात. याचं वाचन कसं करतात, एक्स व्यस्त चलनात वाय असं करतात. म्हणजे वरती एक आणि खाली वाय असेल तर याला काय म्हणतात, एक्स व्यस्त चलनात वाय. नुसता वाय असेल आणि एक्स असेल तर एक्स याचा अर्थ होतो समचलनात वाय. आता इथं रूपांतरित कसं केलं जातं, एक्स बरोबर के गुणिले वाय. इथं याचं रूपांतर कसं होतं, एक्स बरोबर के भागिले वाय. के म्हणजे काय दोन्हीकडे, के म्हणजे चलनाचा स्थिरांक, ज्याला कॉन्स्टंट ऑफ कॉन्स्टंट म्हणतात. के ला काय म्हणतात? कॉन्स्टंट. के म्हणजे काय? हा जो के दिसतोय दोघं बाजूला, याला कॉन्स्टंट म्हणजे स्थिरांक असं म्हणतात, न बदलणारा अंक जो संपूर्ण उदाहरणामध्ये समान असतो. एक्स बरोबर के इंटू वाय, एक्स बरोबर के अपॉन वाय म्हणजे के भागिले वाय आणि इथं असतो के वाय गुणिले वाय. आता समचलनामध्ये के ची किंमत काढायची असेल म्हणजे स्थिरांकाची किंमत काढायची असेल तर कशी काढतात लक्षात घ्या. या के ची किंमत काढायची असेल तर हा वाय इकडे येईल, एक्स ला काय करेल भागेल, म्हणजेच एक्स भागिले वाय आपल्याला के ची किंमत मिळणार. समचलनामध्ये समचलनामध्ये स्थिरांकाची किंमत काढायची असेल तर दोन्ही बैजिक राशींचा काय करतात? भागाकार करतात. म्हणजे दोन्ही बैजिक राशींचा भागाकार कसा असतो? कॉन्स्टंट असतो, स्थिर असतो. कोणत्या चलनामध्ये? समचलनामध्ये. तर व्यस्त चलनामध्ये काय होणार? हा वाय इकडे येणार, याला काय करेल? गुणेल. म्हणजेच के ची किंमत काढायची असेल व्यस्त चलनात तर एक्स आणि वाय चा जो गुणाकार आहे तो कॉन्स्टंट असतो, म्हणजेच एक्स आणि वाय म्हणजे दोन्ही बैजिक राशींचा गुणाकार समान असतो. दोन्ही बैजिक राशींचा गुणाकार भागाकार भागाकार कसा असतो? कॉन्स्टंट असतो. हे दोनच मुद्दे स्पर्धा परीक्षेसाठी महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. समचलनामध्ये एक्स आणि वाय चा भागाकार म्हणजे दोन्ही बैजिक राशींचा भागाकार म्हणजे त्याला आपण गुणोत्तर म्हणतो. गुणोत्तर समान असतं म्हणजे समचलन. दोन्ही बैजिक राशींचा गुणाकार समान असतो म्हणजे व्यस्तचलन. समचलन कोणतं, व्यस्तचलन कोणतं हे ओळखण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. के ची किंमत काढण्यासाठी याचा उपयोग होतो. वेगवेगळ्या उदाहरणात वेगवेगळ्या किमती शोधून काढण्यासाठी या दोन समीकरणांचा उपयोग होतो. म्हणून हे दोन समीकरण आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहे. कोणकोणते परत एकदा नीट लक्षात घ्या. के बरोबर एक्स भागिले वाय म्हणजे कोणतं चलन? समचलन. के बरोबर एक्स गुणिले वाय म्हणजे कोणतं चलन? व्यस्त चलन. हे चलन ओळखण्यासाठी याचा उपयोग होतो. के ची किंमत काढण्यासाठी याचा उपयोग होतो. एक्स ची किंमत दिली असेल, के ची किंमत दिली असेल, वाय ची किंमत काढण्यासाठी याचा उपयोग होतो. एक्स दिला, के दिला आहे, वाय दिला आहे, एक्स ची किंमत काढण्यासाठी या समीकरणांचा उपयोग होतो. म्हणजे याचा अर्थ काय, आपण नमुना दाखल उदाहरण सोडवणार आहोत त्यावेळेस तुमचं डिटेल असं लक्षात येणार. ही संपूर्ण माहिती आपल्या लक्षात आली असेल तर आपण सराव प्रश्नांकडे जाऊ. परत एकदा नीट बघा. समचलन म्हणजे काय, की ज्या चलनामध्ये दोन भिन्न राशी एकमेकांमध्ये जो बदल घडून येतो तो समान घडून येतो. म्हणजे एका बैजिक राशीत जर वाढ घडून आली तर दुसऱ्या बैजिक राशीत पण वाढ घडून येते. एक बैजिक राशी घटली तर दुसरी पण बैजिक राशी घटते. त्याला म्हणतो आपण समसमान बदल म्हणजे समचलन.
व्यस्त चलन म्हणजे काय? दोन बैजिक राशींपैकी एक बैजिक राशी जर वाढली तर दुसरी आपोआप घटते, एक घटली तर दुसरी आपोआप वाढते, म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध बदल दोन बैजिक राशींमध्ये घडून येतो, त्याला म्हणतो आपण व्यस्त चलनाचं उदाहरण. समचलन आणि व्यस्त चलनासाठी काही महत्वाचे सूत्र बघा. के बरोबर x upon y, K is equal to x upon y म्हणजेच गुणोत्तर स्थिर असतं त्याला समचलन म्हणतो आपण. एक्स इंटू वाय बरोबर के म्हणजे ज्या चलनामध्ये दोन्ही बैजिक राशींचा गुणाकार समान असतो त्या चलनाला म्हणतात व्यस्त चलन. ह्या दोनच महत्वाच्या गोष्टी फक्त आपल्याला ह्या प्रकरणातून लक्षात ठेवायच्या आहेत आणि सराव प्रश्न सोडवायचे. मग चला जाऊया पहिल्या सराव प्रश्नाकडे. पहिला सराव प्रश्न समजून घेऊया. काय बघा पहिला सराव प्रश्न वाचा. एक आपल्याला या ठिकाणी सारणीसारखा भाग दिला आहे, काही किमती दिल्या आहेत एक्स आणि वायच्या आणि त्यांच्यामध्ये समचलन आहे असं सांगितलंय बघा. एक्स हे वायशी समचलनात आहे म्हणजे एक्स आणि वाय यांच्यात समचलन आहे, एक्स आणि वाय यांच्यात समचलन आहे. तर आपल्याला ह्या सारणीमधून ए आणि बी च्या किमती शोधून काढायच्या. कोणतं चलन आहे? समचलन. मग बघा इकडे या, बघा हे समचलनाचं सूत्र के बरोबर एक्स भागिले वाय म्हणजे एक्स आणि वाय, एक्स आणि वाय, एक्स आणि वाय यांचा गुणाकार सारखा आहे, गुणोत्तर सारखे आहे. कोणतं गुणोत्तर येतंय बघा लक्षात घ्या, पाचास तीन, पाचास तीन. बघा इथं पंधरा आणि नऊ, तीनाने भागा दोघांना, काय होईल बघा, तीना पाचा पंधरा, तीन त्रिक नऊ, बरोबर. मग आता काय करायचं लक्षात घ्या, एक्स आणि वाय मधलं गुणोत्तर कसं आहे? स्थिर आहे. बघा पाचास तीन आहे, पाचास तीन, इथं बी पाचास तीन आलं पाहिजे, इथं बी पाचास तीन आलं पाहिजे. मग आपण करायचं काय, याची किंमत काढायची असेल तर काय करायचं, वरती पाच आला पाहिजे, वरती काय आला पाहिजे पाच, तिथं आहे पस्तीस. मग आता आपण कोणत्या संख्येचा पाढा म्हटला की पस्तीस पाचव्या नंबरवर येतो, कोणत्या संख्येच्या पाढ्यात पस्तीस पाचव्या नंबरवर येतो त्या संख्येने पस्तीसला भागायचं, पाच किंवा पाचाने, ह्या पाचाने पस्तीसला भागायचं, पाचीन साता पस्तीस, म्हणजे याचा अर्थ काय, सात गुणिले पाच केले तर पस्तीस येतात, बरोबर. तर आपल्याला काय करायचंय, तीनाने गुणायचंय साताला, साताला पाचाने गुणलं तर पस्तीस होतात, तर साताला तीनाने गुणायचं कारण छेदामध्ये तीन आहे, तर किती होतील एकवीस होतील. म्हणजे ए ची किंमत आली एकवीस. पहिली किंमत एकवीस याच्यात आहे, याच्यात आहे, दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे. आता बी ची किंमत काढूया, खाली चोवीस आहे म्हणजे कोणत्या संख्येला तीनाने गुणलं तर चोवीस उत्तर येतं बघा, आठाला तीनाने गुणलं तर चोवीस उत्तर येतं, बरोबर. मग कोणत्या संख्या आठाला पाचाने गुणावं लागेल, किती येणार? चाळीस येणार. म्हणजेच बी ची किंमत चाळीस येणार, ए ची किंमत एकवीस येणार. उदाहरण कसं सोडवलं बघा, नीट लक्षात घ्या. एक मिनिट कधीच लागणार नाही, एका मिनिटापेक्षा निश्चितपणे कमी वेळ लागेल. फक्त काय लक्षात ठेवायचंय, या दोन संख्यांचा भागाकार सर्वदूर सारखा आला पाहिजे. इथं पाचास तीन आहे, इथं पाचास तीन आहे, इथं बी पाचास तीन आलं, इथं बी पाचास तीन आलं. कसं आलं बघा, साता पाचा पस्तीस, सात त्रिक एकवीस, इथं आठा पंचे चाळीस, आठ त्रिक चोवीस. म्हणजे इथं साताचा पट घेतलेली आहे, इथं आठाची पट घेतलेली आहे. साताचा पाढा म्हटलाय, इथं आठाचा पाढा म्हटलाय. साता पाचा पस्तीस, वरती पस्तीस आला, तर खाली सात त्रिक एकवीस येणार. इथं आठ त्रिक चोवीस खाली आला तर वरती आठा पंचे चाळीस येणार, म्हणजे वरती चाळीस असेल खाली चोवीस असेल, तर पाचास तीन हे गुणोत्तर कसं असतं, स्थिर असतं. याची किंमत सगळ्या सारणीमध्ये एकच आली पाहिजे. उदाहरण नंबर दोन बघा, एम समचलनात एन, एम ची किंमत एकशे एकवीस आहे तर एन ची किंमत अकरा येते. बघा आता परत एकदा समचलन आहे, म्हणजे याचा अर्थ काय, के बरोबर एम भागिले एन, म्हणजेच एकशे एकवीस भागिले अकरा, बरोबर. तर एन ची किंमत तीन आहे, एन ची किंमत किती आहे, तीन. तर आपल्या एन ची किंमत तीन आहे तर एम ची किंमत किती येणार बघा, एकशे एकवीस भागिले अकरा बरोबर इथं आलाय तीन, किती आलाय तीन, तर इथं किती येणार असा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर काय करायचं, अजून दुसरी एक पद्धत सांगतो. एकशे एकवीस भागिले अकरा बरोबर प्रश्नचिन्ह, म्हणजे इथं काय येणार तुमचा एम भागिले तीन. तर सरळ सरळ काय करायचं, असा तिरकस गुणाकार करायचा, एकशे एकवीस गुणिले तीन भागिले अकरा, बरोबर. तर अकरा एक अकरा, अकरा अकरा एकशे एकवीस आणि अकराचा आणि तीनचा गुणाकार केला तर एम ची किंमत आपल्याला मिळणार किती, तेहतीस. हे दुसरी पद्धत बघा, तिथं आपण वेगळ्या पद्धतीने काढलं, इथं वेगळ्या पद्धतीने काढलं, तीच पद्धत इथं बी वापरू शकतो आपण. कसं बघा, खाली अकरा आहे वरती एकशे एकवीस आहे, म्हणजे एम ची किंमत एकशे एकवीस आहे, एन ची किंमत अकरा आहे, याचं गुणोत्तर काढूया. अकरा एक अकरा, अकरा एक अकरा, उरला एक, अकरा एक अकरा, गुणोत्तर आहे अकरास एक, अकरास एक. एकाचा किती झाला तीन, म्हणजे एकाला कितीने गुणलं, तीनाने गुणलं, तर अकराला पण कितीने गुणावं लागेल, तीनाने गुणावं लागेल, म्हणजे काय होणार, एक तीन तीन, अकरा त्रिक तेहतीस. हा तीन दिलाय बघा आपल्याला, किती दिला होता तीन, तर अकरा गुणिले तीन केलं तर किती होणार, तेहतीस होणार, म्हणून ऑप्शन नंबर तीन आपला या ठिकाणी बरोबर येतोय बघा. चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन.
एक्स व्यस्त चलनात वायचा वायचे वर्गमूळ, एक्स आणि हा वरती एक एक खाली करणी चिन्हात वाय आहे, म्हणजे एक्स व्यस्त चलनात करणी चिन्हात वाय, एक्स व्यस्त चलनात करणी चिन्हात वाय म्हणजे आपल्याला हे सूत्र आता वापरायचं आहे बघा. के बरोबर एक्स गुणिले करणी वाय, किमती टाकूया बघा. एक्स ची किंमत पाच आहे, वाय ची किंमत चार आहे, गुणाकार करूया. एक्स ची किंमत पाच, वाय ची किंमत वर्गमुळात चार, वाय ची किंमत वर्गमुळात चार म्हणजे काय होणार बघा, हा पाच गुणिले चाराचा वर्गमूळ दोन म्हणजेच के ची किंमत किती होणार, पाच दुने दहा, पाच दुने काय होणार दहा. बघा लक्षात येतंय का? म्हणजे याचा अर्थ काय, यांचा दोघांचा गुणाकार दहा आला तर पुढे तुम्हाला एक्स ची किंमत चार दिली तर वाय ची किंमत काढायची, तर वाय ची किंमत काढण्यासाठी त्यांचा गुणाकार दहा येण्यासाठी परत एकदा बघा हे सूत्र पुन्हा वापरायचं. के बरोबर किती येणार दहा, एक्स ची किंमत किती आहे चार गुणिले वर्गमुळात काय आहे तुमचा वाय, हा चार इकडे आणा, काय करेल इकडे गुणतोय, दहा भागिले चार बरोबर करणी चिन्हात वाय, याला संक्षिप्त रूप द्या, बे दुने चार, बे पंचे दहा, पाचास दोन आलं, पण हा करणी चिन्हात वाय आहे, आपल्याला वाय पाहिजे असेल तर याचा वर्ग करावा लागेल, करणी वायचा वर्ग, तर याचा पण वर्ग करावा लागेल, पंचवीस होईल, खाली चार येणार, तेव्हा हे करणी चिन्ह निघून जाणार, वायची किंमत येणार पंचवीस छेद चार, पंचवीस छेद चार. आता तोंडी शॉर्टकट कसं सोडवायचं ते पण बघा. एक्स व्यस्त चलनात करणी चिन्हात वाय म्हणजे यांचा दोघांचा गुणाकार दहा आला, बरोबर, दहाला चारने भागायचं, येतंय का लक्षात बघा. हा चार इकडे आला होता की नाही बघा, हा चार इथं होता, तो इकडे आला तर याला भागेल, मग याला कितीने गुणायचं तर उत्तर दहा येणार. हे काढण्यासाठी आपला हा चार इकडे भागेल, दहा छेद चार आला म्हणजे संक्षिप्त रूप दिल्यास पाचास दोन आलं, आणि हा करणी चिन्हात आहे, याला मोकळा करायचा असेल तर वर्ग करावा लागेल, म्हणून पाचाचा पण वर्ग आणि दोनाचा पण वर्ग केला, पंचवीस छेद चार आलं. या पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो जर व्यस्त चलनाचं उदाहरण असेल तर. पुढे बघा पुढचा प्रश्न, एक्स समचलनात वायचा वर्ग, एक्स समचलनात वायचा वर्ग, तर एक्स बरोबर चार असताना वाय बरोबर दोन असेल तर एक्स ची किंमत सहा असताना वाय ची किंमत किती येणार. समचलन आहे म्हणून के बरोबर एक्स भागिले वायचा वर्ग असं आपलं के चं सूत्र तयार होतं. के बरोबर एक्स भागिले वायचा वर्ग. आता जर आपण किंमत टाकली तर एक्स ची किंमत आहे बघा चार, वायचा वर्ग केला तर परत चार येणार. बघा समचलन आहे, गुणोत्तर किती येतोय एक, म्हणजे भागाकार एक आला पाहिजे. भागाकार किती आला पाहिजे एक. आता इथं बघा हा सहा आहे, हे परत एकदा तसाच ठेवू आपण. बघा एक्स ची किंमत किती आहे सहा, तर वर्ग करायचा आपल्याला, काय करायचं आहे वर्ग, वायचा वर्ग आणि उत्तर किती आला पाहिजे एक आलं पाहिजे. हा इकडे आणू वायचा वर्ग, वाय वर्ग गुणिले एक म्हणजे वाय वर्ग बरोबर सहा. आपल्याला वाय पाहिजे, वर्गमूळ घ्यावं लागेल, तर सहाचं पण वर्गमूळ घ्यावं लागेल, वर्गमुळात सहा. बघा परत एकदा नीट लक्षात घ्या, केचं सूत्र आहे एक्स भागिले वायचा वर्ग, समचलन आहे म्हणून दोघांचा भागाकार करावा लागतो. तर इथं आहे एक्स ची किंमत चार, वाय ची किंमत आहे दोन, दोनाचा वर्ग केला चार, चार भागिले चार, के ची किंमत किती येते एक. मग हा के चा एक टाकला इथं, हा एक्स ची किंमत बघा तिथून घेतली सहा भागिले हा वायचा वर्ग, वाय वर्ग इकडे आणला त्याला गुणिले एकाला, एक गुणिले वाय वर्ग म्हणजे वाय वर्ग बरोबर सहा आला, तर वर्गमूळ घ्यावं लागेल. इथं वर्ग आहे तर वर्गमूळ घ्यावं लागेल, इथं वर्गमूळ होतं तर वर्ग करावा लागला होता. उलटी क्रिया केली बघा आपण, इथं वर्गमूळ होतं, वायची किंमत पाहिजे होती तर वर्ग केला, इथं वर्ग होता आपल्याला वायची किंमत काढायची होती, वर्गमूळ घेतलं तर सहाचं वर्गमूळ निघत नाही म्हणून करणी चिन्हात सहा हे आपलं उत्तर येणार. पुढचा पाचवा प्रश्न बघा, एक्स ला वाय बरोबर तीनास पाच, एक्स ला वाय बरोबर तीनास पाच. पहिलं गुणोत्तर दिलंय एक्स ला वाय बरोबर तीनास पाच, दुसरं गुणोत्तर दिलं वाय ला झेड बरोबर चारास सहा, तर एक्स ला झेड बरोबर किती असा प्रश्न आपला विचारला आहे. तर काय करायचं बघा, हे वाय वाय दिसत आहेत आपल्याला, हे दोघं सेम करायचे, म्हणजे कसं करायचं लक्षात घ्या, एक्स ला वाय बरोबर वाय ला झेड असं काढायचं आपल्याला, तिघं एकत्रितपणे. ते कसं करायचं, हा जो पाच आहे बघा इथं, पहिला अंक एक्स आहे त्याची किंमत तीन, दुसरा अक्षर वाय आहे त्याची किंमत पाच, इथं वाय आहे याची किंमत आहे चार आणि इथं झेड आहे त्याची किंमत आहे सहा. तर हा पाच आणि चार सारखा करायचा आपल्याला, दोघांचा लसावी काढायचा, चार पंचे वीस, इथं वीस झालं पाहिजे, इथं काय झालं पाहिजे वीस, म्हणजे या दोघांना किती गुणावं लागेल चाराने, इथं वीस झालं पाहिजे म्हणजे यांना दोघांना किती गुणावं लागेल पाचाने. मग बघूया काय होणार बघा, चाराने गुणलं हा झाला बारा, किती झाला बारा, चार त्रिक बारा, चारा पंचे वीस, हा पाच चौक वीस आला तर सहा पंचे तीस आला, बरोबर. म्हणजे एक्सच्या ऐवजी किती आला बारा, झेडच्या ऐवजी किती आला तीस, म्हणजे बाराला तीस आहे बाराला किती आहे? तीस. याला संक्षिप्त रूप द्या. याला संक्षिप्त रूप दिलं तर काय होईल बघा, दोघांना तीस, तेरा ने तीस आहे, दोघांना कितीने भाग जाईल बघा, सहाने भाग जाईल. सहा दुने बारा आणि सहा पंचे तीस, दोनास पाच हे आपलं उत्तर येणार. दोनास पाच. काय उत्तर येणार? दोनास पाच. कसं आलं परत एकदा नीट लक्षात घ्या. बघा, एक्स ला वाय बरोबर तीनास पाच, वाय ला झेड बरोबर चारास सहा. आपल्याला करायचं काय, हा वाय डबल दिसतोय, याला सिंगल करायचंय. त्यासाठी ही वाय ची किंमत आणि ही वाय ची किंमत एकसारखी करायची. मग हा इथं पाच आहे, इथं चार आहे. पाचाच्या पण पाड्यातील चाराच्या पण पाड्यातील अशी संख्या आहे वीस, ज्याला आपण एल सी एम म्हणतो, लसावी म्हणतो. मग लसावी इथं वीस येण्यासाठी यांना दोघांना चारने गुणायचं आहे, इथं वीस येण्यासाठी या दोघांना पाचने गुणायचं आहे. चार त्रिक बारा, चार पंचे वीस, पाच चौक वीस, बघा वीस कॉमन येऊन गेला, आणि सहा पंचे तीस, म्हणजे बारा आणि तीस या दोन किमती आल्या एक्स आणि झेडच्या. बारा छेद तीस, दोघांना सहाने भागितलं, सहा दुने बारा, सहा पंचे तीस, उत्तर आलं दोनास पाच. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लेक्चर शेवटपर्यंत अटेंड केलं पाहिजे. लेक्चर आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा, काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. आपल्यासाठी सांगू इच्छितो की आपल्या यूट्यूब चॅनलला इयत्ता आठवीच्या एन एम एम एस परीक्षेशी संबंधित बुद्धिमत्ता, गणित, सामान्य विज्ञान या विषयाचे सगळे घटक असलेले व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहेत. चॅनलला भेट द्या. एवढंच नाही तर काही सराव प्रश्नपत्रिका सोडून दाखवलेल्या आहेत, काही मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडून दाखवलेल्या आहेत, त्या पहा, समजून घ्या, परीक्षेची तयारी करा. तर त्याच पद्धतीने इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेचे गणित आणि बुद्धिमत्तेचे व्हिडिओ अपलोड आहेत, इयत्ता पाचवीच्या गणित आणि बुद्धिमत्तेचे व्हिडिओ अपलोड आहेत, ते पण बघा. तुमचे मित्र, भाऊ, बहीण यांना शेअर करा आणि परीक्षांची तयारी करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा. नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. चला प्रश्न सहावा बघा. चार पॉईंट आठ, सहा पॉईंट शून्य, एक्स आठ पॉईंट पाच या सर्व संख्या प्रमाणात असतील, इन प्रपोर्शन असतील तर एक्स ची किंमत काढा. तर हा प्रश्न सोडवायचा कसा? प्रमाणात असतील म्हणजे समचलनात असतील. ते कशा? तर पहिल्या दोन संख्यांचं गुणोत्तर आणि दुसऱ्या दोन संख्यांचं गुणोत्तर सारखं असेल, म्हणजे चार पॉईंट आठ भागिले सहा पॉईंट शून्य बरोबर एक्स भागिले आठ पॉईंट पाच या पद्धतीने. तर आता एक्स ची किंमत काढायची तर तिरकस गुणाकार करावा लागेल. यांचा दोघांचा गुणाकार करायचा, त्याला सहा पॉईंट सहा शून्याने भागायचं, एक्स ची किंमत मिळणार. एक्स बरोबर चार पॉईंट आठ गुणिले आठ पॉईंट पाच भागिले सहा, सहा पॉईंट शून्य म्हणजे सहा. तर बघा सहा एक सहा, आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे. तर अंत्यपदांचा गुणाकार आणि मध्यपदांचा गुणाकार सारखा असतो. लास्ट टर्म्स आणि मिडल टर्म्स यांचं मल्टिप्लिकेशन सेम असतो. लास्ट टर्म म्हणजे चार पॉईंट आठ आणि आठ पॉईंट पाचचा गुणाकार आणि एक्स आणि सहा पॉईंट शून्यचा गुणाकार सारखा असतो. म्हणजे सहाने त्याला भागितलं तर उत्तर आपल्याला मिळणार आहे सहा एक सहा, सहा आठ अठ्ठेचाळीस, शून्य पॉईंट आठ आलं. यांच्या दोघांचा गुणाकार केला तर एक्सची किंमत आपल्याला मिळेल आठा पंचे चाळीस, आठशेला चार, आठ आठ चौसष्ट आणि चार अडुसष्ट, एक घर आणि एक घर दोन सरकून दशांश चिन्ह दिलं तर उत्तर येणार सहा पॉईंट आठ. एक्सची किंमत येणार सहा पॉईंट आठ, ऑप्शन नंबर तीन. या पद्धतीने आपण चलनाचं आणि प्रमाणाचं उदाहरण एकत्रितपणे वेगवेगळ्या पद्धतीने सोडू शकतो. लक्षात ठेवा, प्रमाणात असतील असं आलं तर समचलन असतं. काय असतं? समचलन. म्हणजे पहिल्या दोन संख्यांचा भागाकार आणि दुसऱ्या दोन संख्यांचा भागाकार सारखा असतो, किंवा पहिल्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार भागिले दुसरी किंवा तिसरी संख्या करायची, आपल्याला उत्तर मिळतं. तर उत्तर आलं सहा पॉईंट आठ. पुढचा प्रश्न बघा, सातवा प्रश्न, थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे, शाब्दिक प्रश्न आहे. अशा पद्धतीचा प्रश्न खूप सोपा असतो. चालू आपण जो प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने अतिशय कमी कालावधीत हा प्रश्न सुटतो. चाळीस मजूर एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात, तर तेच काम छत्तीस मजूर किती दिवसात पूर्ण करतील? तर हा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये असा प्रश्न विचारला जातो. हा प्रश्न आहे काम आणि काळ, काम आणि काळ या घटकावर आधारित, आणि काम आणि काळ या घटकावर आधारित उदाहरण जे असतं ते व्यस्त चलनाचं असतं. कोणत्या चलनाचं असतं? व्यस्त चलनाचं असतं. आणि व्यस्त चलनाचं उदाहरण सोडवण्यासाठी गुणाकार सारखे दाखवावे लागतात. तर आता गुणाकार कसे सारखे दाखवायचे? तर पहिली जोडी बघा, ही चाळीस मजूर एक काम अठरा दिवसात पूर्ण करा करतात, तर चाळीस आणि अठराचा गुणाकार भागिले ही जी दुसरी जोडी आहे छत्तीस मजूर किती दिवसात ते काम पूर्ण करतील. म्हणजे याचा अर्थ काय, मजूर आणि काम, मजूर आणि दिवस यांचा जो गुणाकार आहे तो गुणाकार आपल्याला करायचा आणि त्याला परत एकदा मजूरने भागायचं तर दिवस मिळतील, दिवसाने भागायचं तर मजूर मिळतील. तर याला छत्तीसने भागायचं, आपलं उत्तर आपल्याला मिळणार. म्हणजे पहिल्या ज्या दोन संख्या येतात त्याला तिसऱ्या संख्येने भागितलं, पहिल्या दोन संख्यांच्या गुणाकाराला तिसऱ्या संख्येने भागितलं तर आपलं उत्तर आपल्याला मिळतं. चुटकी सरशी फक्त तीस सेकंदाच्या आत. काय करायचं लक्षात घ्या, अठरा आणि छत्तीसला सहाने भाग जातो, सहा त्रिक अठरा, सहा सहा छत्तीस.
बरोबर? किंवा अठरा एका अठरा, अठराचा पाढा तुम्हाला येत असेल तर अठरा एका अठरा, अठरा दोन छत्तीस, बे एक बे, बे दोन चार, शून्य शून्य, वीस दिवस लागतील. किती दिवस लागतील? वीस दिवस लागतील. ऑप्शन नंबर एक. अशा पद्धतीने आपण चलनाचे उदाहरण खूप सहज पद्धतीने तोंडी काही सेकंदात सोडवू शकतो. आज आपण नमुना दाखल सात प्रश्न विद्याभारती प्रकाशनच्या या पुस्तकातले सोडून घेतले. पुन्हा एकदा पुढच्या म्हणजे उद्याच्या लेक्चरला आपण अजून काही चलनाचे समचलन आणि व्यस्त चलनाचे उदाहरण या ठिकाणी समजून घेऊया. आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला उद्याच्या दिवशी चलन संकल्पना आणि सराव प्रश्न घेऊन अजून काही सराव प्रश्न आपण वेगवेगळ्या पुस्तकातले त्या ठिकाणी समजून घेणार आहोत. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.